हनी ट्रॅप प्रकरण मुख्यमंत्र्यांनी नाकारलंय. ना हनी आहे ना ट्रॅप असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. हनी ट्रॅपमध्ये कुणीही फसलेला नाही असंही देवेंद्र फडणवीसांनी हमी दिली आहे. महाराष्ट्र सुसंस्कृतच आहे, कोणत्याही आमदाराने अजूनपर्यंत याबाबत तक्रार केली नाही अशी माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नाही नानाभाऊ, असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतोय. आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले, इकडे आजी मंत्री आहे, इकडे माजी मंत्री आहे. हे आजी मंत्री आहे का माजी मंत्री आहे? कोण फसलाय हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही, अशी घटनाही समोर आलेली नाही.